श्री. हिंगुलांबिका देवी मंदिरात एक हजार आठ सहस्र कुंकुम अर्चना कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडला.
पूर्व भागातील गणेशपेठ परिसरातील भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मंदिराच्या वतीनं श्री हिंगुलांबिका सांस्कृतिक भवन इथं मंगळवारी सकाळी ललित पंचमीनिमित्त कुंकुमार्चना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात दोनशे ते तीनशे सुवासिनी सहभागी झाल्या होत्या. देवीसमोर एक हजार आठ सहस्र कुंकुमार्चन कार्यक्रम मोठ्या मंगलमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचं पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू पंडित कालिदास काळपगार यांनी केलं. दरम्यान पुष्पांजली अर्चना याचं यजमानपद श्री हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे किसन गर्जे आणि सौ माधुरी गर्जे यांनी भूषवलं. उपस्थित सुवासिनींच्या हस्ते श्री हिंगुलांबिका देवीची महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला. दरम्यान शारदीय नवरात्र महोत्सवाच्या पाचव्या माळेनिमित्त आयोजित कार्यक्रमाची माहिती मंदिराचे पुजारी संजय हंचाटे यांनी यावेळी दिली. या प्रसंगी मंदिर समितीचे विश्वस्त पदाधिकारी तसंच नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करतले वेणुकरे कंकणं सर्वांगी हरिचंदनं तुलसं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि यजमानस्य ललाले तिलकं कुर्यात्. ॐ शान्तिरापा शान्तिः ओषधय शान्तिर्वनस्पतया शान्तिर्विश्वे देवा शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वगुं शान्ति शान्तिरेवा शान्ति सामा शान्तिरेधि. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धि विनाशाय दीपं ज्योतिर्नमोऽस्तु ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणे नमोऽस्तु ते. सर्वे देववारका एतेषां विरोधेन ब्रह्मकर्म समारभे. ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ अक्षतां समर्पयामि. गणपतीवरती हळद कुंकू गंधद्वारां दुरादर्शां पुष्टां. गणपतीच्या वरती एक फुल. आयने ते पलायने ध्रुवारोंदर्दियाश्चा पुंडरीकाणे समुद्रस्य ग्रामे.